Hello everyone, welcome back to my channel Army Wife Crazy Life. तर मी समीक्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर इकडे चालू आहे नवरीची विदाई. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तिची विदाई आणि प्लस एंट्रीचा व्हिडिओ, एंट्रीचं सजावट वगैरे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात आधी नवरी नवरदेवाच्या पाया लागत असते, त्यानंतर सगळ्यांच्या पाया लागत असते जेवढेही तिथे बसलेले राहतात हॉलमध्ये. तर इथे चालू आहे सगळ्यांच्या पाया लागणं. पहिले सगळ्यात आधी प्रणयच्या पाया लागली शताक्षी, त्यानंतर इकडे सगळ्यांच्या पाया लागणं चालू आहे. तर जेव्हा विदाई होती त्यावेळेस काही मी तिथे अवेलेबल नव्हती, मी तर घरी गेले होते, पण माझ्या बहिणीने व्हिडिओ बनवून मला <laughs> पाठवलेले आहे, ते तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर जास्त काही क्लिप्स नाही आहे, थोड्या क्लिप्स आहे. तर जेवढ्याही आहे तिची विदाई मी तुमच्यासोबत शेअर करते या व्हिडिओमध्ये. तर ही आहे शताक्षीची आई. तर शताक्षी तर जास्त काही रडली नाही बिदाईला, पण तिच्या आईकडे पाहून असं वाटत आहे की तिची आई पण रडत होती आणि तिचे पण डोळे थोडे भरून आले होते, पण बाकी वेळेस ती जास्त काही रडलेली नाही आहे. पण मला पण असं वाटते की बिदाईला नाहीच रडलं पाहिजे जास्त, नाहीतर रडतच राहावं लागतं असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये सांगा.
गाडी चालू.
तर इथे भरणं चालू आहे नवरीची ओटी. तर आता नवरीची बिदाई होणार आहे, म्हणजे नवरी आता जाणार घरी, तर त्याच्या आधी ओटी भरल्या जात असते. तर ही नवरीची वहिनी आहे की कोण आहे माहिती नाही मला, पण जी वहिनी राहते ती भरत असते आमच्याकडे. तर ही आता हिची ओटी भरत आहे. आणि हा दिवा आहे, टोपली असते, जे आपलं कुंकू लावायचं जे राहते, म्हणजे साक्षगंधाचं जे साडीचं जे ब्लाऊज राहते साडीवरचं, त्याची ओंजळी करत असते, ते डोक्यावर ठेवत असते, त्याच्यावर ठेवत असते टोपली आणि त्याच्यामध्ये ठेवत असते कणकेचा दिवा. हा कणकेचा दिवा ठेवून डोक्यावर मंडपाच्या बाहेरपर्यंत जावं लागतं आणि त्यानंतर नवरी मग गाडीत बसून घरी जाते. अशी प्रथा आहे आमच्याकडे. तुमच्याकडे सुद्धा असं करतात का कमेंट्समध्ये सांगा. तर इकडे चालू आहे शताक्षीची विदाई.
कुंकू आहे कुंकू.
तर नवरदेव नवरी मंडपातून डायरेक्ट घरी नसते जात, त्याच्या आधी एकाकडे तरी कोणाकडे तरी शेजारी वगैरे थोडा वेळ थांबत असतात. तिथून तिथे शेवळ्या खाल्ल्या जात असते आणि त्याच्यानंतर परत नवरदेव नवरी घरी येत असते. अशी प्रथा असते आमच्याकडे. तुमच्याकडे पण असते का सांगा कमेंट्समध्ये. तर इकडे एका शेजारच्या घरी थांबवलं होतं या दोघांना. इथे चालू आहे याच्या शेवळ्या वगैरे खाणं प्लस उखाणे वगैरे. तर बघा तुम्ही आता.
पहिले प्राण्या सांग. आपली बाजू नाही, तू सांग पहिले. नाही, नाटक नाही.
कोणाला?
नाही नाही, काहीच नाही.
हा, पुरणपोळीत तूप असावे साजूक, स्वतःची आहे माझी नाजूक.
जमलंच नाही मी तुला तर उपराने सांगेन मग.
सांग मग.
नाही, ते तो उखाणा आहे, पण ते पुरणपोळी केली मी, तो काय हरकत नाही. मग बाई तू
सासू सासरे आहे मायाळू, सासू सासरे आहे मायाळू, देर आहे हौशी. सासू सासरे आहे मायाळू, देव देर आहे हौशी. प्रणयरावचं नाव घेते लग्नाच्या दिवशी.
वा वा, छान छान छान.
तर इकडे आम्ही आलेला आहो मावशीकडे डेकोरेशन करायला, म्हणजे नवरीच्या एंट्रीची सजावट करायला. तर तिकडे जेव्हा दुसरीकडे होते तेव्हा क्लिप्स आली होती माझ्याकडे, माझ्या बहिणीने व्हिडिओ करून पाठवले, तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. आणि इकडे डेकोरेशन चालू आहे. मला मदतीला आहे माझा मानलेला जो भाऊ आहे निखिल दादा, प्लस माझी वहिनीसुद्धा आलेली आहे. पाकळ्या वगैरे तोडून देत आहे ती मला. आम्ही इथे पटापट लावत आहे कारण खूप वेळ कमी आहे आणि शेजारच्या घरी ते आलेसुद्धा होते बाजूलाच, त्याच्यामुळे आणि हॉलपासून सुद्धा आमचं घर जवळच होतं, त्याच्यामुळे पटापट आमची इथं सिम्पलसं डेकोरेशन चालू आहे. आणि आमच्याकडे फ्लावरसुद्धा कमी होते, त्याच्यामुळे कमी फ्लावरमध्ये आम्ही कसं डेकोरेशन करत आहे ते बघा. जुगाडू आहे. <laughs> कुठल्या कुठल्या गोष्टी काय काय आणून आम्ही लावून राहिलेला आहो, बाहेरचे पानं बिनं. तर बघा कसं करत आहे आम्ही. आणि हा बघा नवरदेवाचा भाऊ, याचं काय चालू आहे मस्त्या. तर आले होते आमचे जावई आले होते लहान, त्याच्यानंतर माझा नवरासुद्धा आला होता. त्यांची ॲडवाईस देणं चालू होती की इथे हे टाका ते टाका म्हणून. आणि हे बघा असं ऑलमोस्ट डेकोरेशन डन झालेलं आहे. असे आम्ही ब्लॉग बनवले होते, गोल बनवले होते, त्याच्यात नवरदेव नवरी चालत जाईल म्हणून. अरे हे सांगू का, हे गेटला लावा, अशा गेटला
हे असं इथं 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 लटकवा असं.
तिथे लटकवलं तर होते आणि गेटला पण लावू शकता. देऊ का? अजून आहे आपल्याकडे.
द्या ना, द्या द्या द्या. झालं, याच्यातलं संपलं म्हटलं.
हम्म.
लटकव ना तसं.
तसं कसं असं लटकन सरळ ठेवा ना हे. अहो हे सरळ ठेवा. हळू ये, हळू ये. ए घे रे इथे जवळ, सायली जवळ.
हा बाय, हा बाय.
माय किती अवकाली आहे रे बाय हे, किती एवढं शॉर्टकट, किती डेंजर आहे. बॉर्डर बघा कशाने करणे चालू आहे, झाडूने बॉर्डर करणं चालू आहे.
ड्रॉइंगचा क्लास लावा ना.
इथे झालं आहे आमचं डेकोरेशन करून, लोक पण गेलेले आहे, म्हणजे जे मदतीला आले होते ते. आणि इथे मी करत आहे साफसफाई, म्हणजे आजूबाजूला सांडलेलं आहे ते सगळं साफ करून घेत आहे. आणि गेट बाहेरून बघा असं काहीसं झालेलं आहे आमचं. छान असे फुलं वगैरे लावले होते बाहेर आर्टिफिशियल, आणि इथे welcome लिहिलेलं आहे. इथे बघा, हे बघा आम्ही आरतीचं ताट काढून घेतलेलं आहे दिवे लावायसाठी. त्यानंतर असं डेकोरेशन केलेलं आहे. त्यानंतर गेम वगैरे खेळायला रिंग वगैरे टाकून ते गंगाळ इथे करून ठेवलं आहे, सजवून ठेवलेलं आहे. आणि इकडे असं डेकोरेशन करून ठेवलं आहे. आणि डेकोरेशन कसं वाटलं तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा बघा आम्ही गडवा किती छान सजवलेला आहे. बुके पडलेला होता त्याचं तोडून मोडून बनवलेला आहे. आणि कुंकाचं ताट आणि समोर एक हँकी ठेवली आहे तिच्या पायाचे ठसे घ्यायसाठी. आणि बाकी असं डेकोरेशन झालं आहे. आणि इकडे नवरदेव नवरी नाचत आहे, तर त्याआधी इथे फटाके लावणं चालू आहे.
ए, इथं उभं राहा एक जण. कोणी ना त्यांना थांबव तिकडे. बापरे. आता
आता हॉर्न वाजवलं त्यांनी. थांब मला सांग ना त्याला.
अबे लागेल का याची आता?
अबे एवढ्या लवकर
बळ बळ पाय इकडे सरळ बळ.
ओ
हा डायरेक्ट डायरेक्ट आतमध्ये इथं इथं नाही.
चिंटू कुठे गेली? आहे वाटते चिंटी. बाप रे.
उघड आता. हे ब्लॉक भेटते रे तुले.
हो ना.
इकडून घे, इकडून.
मी आहे ना.
आजी आहे ना, आजी ब्राह्मण आहे आमची.
घेते.
ते दरवाजा. संगीतासाठी असते तबल्याची साथ, संगीतासाठी असते तबल्याची साथ, शताक्षीनी दिला मला प्रेमाचा हात.
वा.
एवढे पाठ नाही केले, जेवढे होते तेवढे केले. अजून दोन पेंडिंग आहेत.
इतिहासाच्या पुस्तकाला, इतिहासाचं पुस्तक.
भूगोलाचं कवर आहे ना.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचा कवर.
दुसरं म्हणणं जुनं झालं.
बायको मी तिचा लवर.
आ शताक्षी.
दोन्ही तर संपले.
जोर आहे ना.
पतीची खून चांदीची जोडवी, पतीची खून, प्रणय नावाचं नाव घेते गोडीची सून.
खूप छान.
काय नाही वाजलं टाळ्या. असं असते का?
तू नवरी, तू वाजव टाळ्या.
तर इथे आता नवरीला अडवायचं असतं गेटजवळ, पैसे वगैरे मागायचे असते, म्हणजे शगुन असते ते, तर ते करत असते, नंदेचं काम असते ते. तर इथे मी अडवलेलं आहे शताक्षीला आणि माझी बहीण पण आहे सोबत माझ्या, पण ती थकून होती, ती बसली, मी चढवलं तिला.
आजीला तू दे आणि शताक्षी दीदीला देते.
मी देऊ का?
आजीला अडवलं ना तुला, तू आजीला दे.
दोघं मिळून देत असते ना, पाच म्हणलं कमी.
नाही, दोघं मिळून नसते ते. मी शताक्षीला अडवत आहे, तुम्ही प्रणयला अडवा ना. प्रणय घ्या ना तुम्ही.
प्रणय तसं देते आम्हाला.
प्रणय तुला 5000 म्हणते.
5000 एक.
पाहत नसतो आम्ही तिकडे.
5001.
नाही, जीजू जीजू आमचे आहे हो. जीजू बरोबर मॅनेज करा. जीजू, तुमचा शब्द लक्षात ठेवा, पुण्यात या, पुण्यात या.
जाऊच नाही द्यायचं.
झालं, गेली गोष्ट पार पडली.
आजीला देऊन दे.
असं का बाबा लगेच आल्याबरोबर
असं मागे येऊन ना.
अजून एक वाढव त्याच्यात.
मागे ये ना थोडा.
कामं करून
ती पण दिसली पाहिजे ना. हा.
नाही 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 नाही, हा, हा.
ते द्यायचं ते पाहिजे, कमी जास्त तू कोण म्हणून म्हणशील.
बरं थोडं डिस्काउंट देऊ दे. 4999.
2000चे फुलच झाले.
वय समोर.
पण दे ना आवाज जरा.
घे मग.
अबे अबे कसं बे तू?
अबे तू दोन नको हे. रसम आहे.
कारण की 2000 हे मी क्यूआर देतो.
नाही नाही, उधार लिहू हे उधारी.
थांब, क्यूआर.
उधारी नाही.
स्कॅनर, स्कॅनर.
हे घे, थांब.
स्कॅनर.
हो, मी देतो.
Scanner scanner.
Scanner open करा. स्कॅनर आला रे.
स्कॅनर मार मार पटकन.
हे नाही झालं. ते देशमुख साहेबाचं एक्सपायर आहे ते.
नाही नाही नाही, एक्सपायर नाही.
हे घे, चालू आहे स्कॅनर.
ताई, तुला तुझा हिस्सा. हा, ठीक आहे, 3000 बच्चो का इम्पोर्ट करायला 500 रुपये लागले.
काही समोरून पण घ्या थोडासा.
इथेच राहा लागेल.
पहिलं ते समोरून घ्या.
द्या रे, द्या रे. हे आजीची तू देऊन दे, जाऊ दे, तू मोकळा राहा, उभे राहा.
घेऊन घ्या, उद्या डबल देते.
नाही हे आम्ही पहा किती जण आहे. नाही नाही, आमचे आमचे मी अडवला. 5-6 हजाराचे तर फुलच आहे. मग मी 2000 म्हटलंय बा.
पाच म्हटलं.
पाच काय इकडे?
एवढे उभे आहे.
आणून सोडतो मी, चाल बाई वापस.
हा हा.
घे डिस्काउंट 4.5.
सगळे मिळून दोन देऊन दे, जाऊ दे.
त्याच्या कमी नाही होत आता.
आम्हालाच नाही पुरवलं.
दिले 2000.
चला घ्या लवकर, चला मोकळं करा, पाऊस येतोय.
पैसे घेत नसते. घेऊ नको, घेऊ नको, तू घेऊ नको. हा, घेऊ नको.
टाक थोडेसे.
हे पाय तेवढे ते पैसे. हा. ए, थांब रे.
ए हिस्सा मागत नाही मला, काय परवडन?
हिस्सा माहिती आहे का लई सारा आहे. हे घे, ओरिजिनल स्कॅनर.
अबे हा वाला तो आपला नाही आहे, तो आपला
घेते मी त्यांचा.
चला मारा.
खूप जणांचे मन तुटणार म्हटलं, जणांचे मन तुटणार खरं.
जीजू, ते किती आहे?
सगळे
1500 किती उरते रे ते? गणित थोडंसं कमजोर आहे बाकी.
20% वापस येऊन जाईल.
आणि फायनली शताक्षीने शगुनचे पैसे दिले आणि इथे आता चालू आहे तिची एंट्री.
दोन्ही ठेव, पाहशील हळू हं, ते स्लिप होते.
आता काही कामाचं नाही. नाही ना रे.
नको, मला काहीच कामाचं नाहीये, घेऊन जा तरी.
सांगायला पाहिजे ना.
पाय नाही द्यायचं याच्यावर.
द्यायचं आहे त्याच्यासाठी, याला पण द्यायचं आहे. याला कुठं बाहेर ठेवायचं का? हो ना, नवरदेव आहे ना तो.
तर आल्याबरोबर सगळ्यात आधी देवाजवळ जाऊन नमस्कार करायचा असते. तर तिला आलेली जी गाय वासरू होतं त्याची सगळ्यात आधी इथे पूजा करत आहे. तर एका चौरंगावर छोट्याशा कापड टाकलेला, त्याच्यावर तांदूळ ठेवून त्याच्यावर गाय वासरू ठेवून त्याची पूजा करणं चालू आहे इथे. आणि जी मंडपात बिदाईच्या वेळेस तिची ओटी भरली होती ती सुद्धा इथे देवाजवळ ठेवत आहे. नवरदेवाची आई दोघांनाही दूध पाजत असते. पहिले तर मांडीवर बसून पाजायचे म्हणते दूध नवरदेवाला, तर आता इथे दूध पाजणं चालू आहे.
हा, इकडे चालू जाऊ दे.
आणि ते पाजन कशी आता?
बाकीच्या.
हा, तसं तसं. एक एक चम्मच पाच.
काय?
होते ना.
आता इथे खेळत असतात गेम, गव्हासोबत वगैरे, अंगठी वगैरे शोधणं वगैरे. तर हे सगळे गेम तुमच्यासोबत मी इथे शेअर करत आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, खूप मज्जा येणार आहे.
हा, एक, दोन, तीन.
नाही, चिटिंग चिटिंग चिटिंग.
म्हणलं ना.
थ्री म्हटल्यावर, थ्री म्हटल्यावर. One start.
थांबा, कोण म्हणणार आहे ते तर सांगा. इकडे ये.
आजीने हा शताक्षी जिंकली.
हे एवढीच.
हा. किती वेळा? पाच वेळा ना?
त्याला माहित आहे ना मला काही पोळ्या नाही करायला लागन बा म्हणून.
टू थ्री स्टार्ट. होय, स्टार्टच्या पहिले.
राहू दे, कमीच घेणार आहे, पोळ्या करायला लावून ना.
राहू दे ना.
स्वयंपाक करायला लावन तुला ती.
आपल्याला पुऱ्या करता येते की एवढा खाऊ घालू शकतो. तेलकट किती खाणार आहे?
चॅप्टर आहे ना ते. प्रणय.
घे अजून तेल. शताक्षी विनर आहे.
पहिल्या ह्याच्यात बंद झालं ते.
शेवटचं जास्त महत्वाचं असते, पहिलं नाही.
वा, वा, वा.
1 2 3 start.
ए, ए. बोकडू बिकडू नको प्रणय.
3 स्टार्ट.
जास्त कोणाजवळ येते?
काढू माझ्या झाली ना.
एकच हात, एकच हात. चिटिंग.
चालते चालते, दोन्ही
माझी नख.
चिटिंग, चिटिंग. दोन्ही कसे झालं? चिटिंग. अरे प्रणय आपल्या सोबत चिटिंग करते.
तिचे हात जरी दोन असेल तर अंगठी.
तरी पण आमचा विनर आहे.
तसं नसतं करत.
काय?
ज्याच्या हातात आलं त्यालाच राहू द्यायला.
तिने हात टाकला, तिने नखानं सापडली तर पाहिजे हातात फक्त. A for apple, B for ball, Satakshi माझी डॉल.
काही.
आता कर, उद्या कर तुमच्या वेळेस.
डॉल नाही ते, जाऊ दे.
पांडा आहे.
चला, झालं.
झालं.
हो, झालं.
सासू सासरे आहे मायाळू.
हो.
सासू सासरे आहे मायाळू, देर आहे हौशी.
हो.
सासू सासरे आहे मायाळू, देर आहे हौशी. प्रणयरावाचं नाव घेते लग्नाच्या दिवशी.
छान.
गृहप्रवास.
ए, माझ्या बनवलं आहे ते, तू कशाला देत आहे?
दे ग, माझ्याजवळ दे ग.
माझ्याकडून पण आला बुद्धे.
आणि इथे जेवढेही आहे आता बाकीचे, त्या सगळ्यांच्या इथे लागणं चालू आहे, नवर नवरी पाया.
अगं सत्यनारायणाच्या वेळेस आता उद्या बी आज
डबल लागला.
उद्याच्या नावाचे पोते देणार आहे. दिवाळीतच नाही.
पाया तर लागून घे.
माझी बॅग कुठे?
आता पाया लाग.
यांच्या पायाला, यांच्या पायाला, यांच्या पायाला.
हिस्सा दिला ना मी त्यांचा, त्याले दिले ना पैसे द्यायचे वापस.
पाया लागायचे 1000 रुपये दे.
तर नवरी आलेली आहे, सगळे प्रोग्राम झालेले आहे आणि आता चाललो आम्ही घरी. तर या व्हिडिओला आता इथेच संपूया. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ जर आवडला तर शेअरसुद्धा करा, लाईक करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. बाय.